अचानक पाहुणे घरी आले असतील, भाजीला जर काही नसेल तर अशी शाही अंडाकरी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. हॉटेल सारखीच चव लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. 5 अंडी मी उकडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याला छोटे छोटे कट्स करून घेतले आहे. कट्स यासाठी केलेत की मसाला त्यामध्ये शेवटपर्यंत मुरेल आणि अंड्या करीची टेस्ट छान येईल. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. 1.5 कप कांदा घेतलेला आहे. 1.5 इंच आलं, ती लसणाच्या पाकळ्या 10 ते 12, 3 हिरव्या मिरच्या, 1.5 कप दही, पाणी न घालता त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात 1 पळी तेल घालून घेतलं, खडे मसाले घालून घेतले, मसाले घालून घेतले. मसाले आणि खडे मसाल्याचे डिटेल्स कॅप्शन मध्ये दिलेले आहेत. मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी घालून घेतलं जेणेकरून मसाले आपले करपणार नाही. त्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी घालून घेतली, छान असं मिक्स केलं. 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांनंतर 1.5 चमचा तिळाची पेस्ट घालून घेतलेली आहे. तीळ आधी मी भिजवून ठेवले होते 10 ते 15 मिनिटं. त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलेलं आहे. छान एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट भर आपण मसाला तेलामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये अंडी घालून घ्यायचे आहेत. छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अंडे आपले हलकेसे गुलाबी रंग यायला लागला. अंडी आपली छान असे फ्राय झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत आपला मसालाही तेलामध्ये छान परतून झालेला आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर मसाल्यातील तेल सेपरेट झालेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाण्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्राय केलेले अंडे त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अंडी घालून झाल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटभर अंडा करीला छान उकळी काढून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अंडा करीला छान अशी उकळी आलेली आहे आणि अंडा करी छान झालेली आहे. अतिशय सुंदर वास येतोय, तुम्हाला मी दाखवते. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. खूप छान अशी अंडा करी आपली तयार आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्यामध्ये कस्तुरी मेथी घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घालून घेतलेल्या आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ही अंडा करी आपल्याला चपाती सोबत, नान सोबत अतिशय छान लागते.